दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
महाराष्ट्राचा सर्वांचा जिव्हाळ्याचा आणि आतुरतेचा असणारा उत्सव म्हणजे गणेशोत्सव. महाराष्ट्रात हा उत्सव अत्यंत मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. काही दिवसावर आलेला गणेशोत्सवाची लगबग सध्याला सगळीकडेच दिसून येत आहे. सगळीकडे गणेशोत्सवाची धूमधाम पाहायला मिळत आहे. सोलापुरातील छत्रपती संभाजी महाराज तलावाच्या खालच्या बाजूला असणाऱ्या कलाकारांनी गणेशाला शेवटचा हात फिरवत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. विविध प्रकारच्या आणि विविध रूपातल्या आकर्षक गणेश मूर्त्या सध्या येथे पाहायला मिळत आहेत. राजस्थानी कलाकार आपल्या कलाकुसरी करताना येथे दिसून येत आहेत. अर्ध्या फुटापासून ते पंधरा फुटांच्या विविध रूपातल्या आकर्षक गणेश मूर्त्या सध्या लक्ष वेधून घेत आहेत. या विक्रीला ठेवण्यात आल्याचं सांगण्यात आलं. पाचशे रुपयापासून ते एक लाख रुपयांपर्यंत या मूर्त्या विक्रीला असल्याचं यावेळी मूर्तिकार म्हणाले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.